खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की राजकोट हा किल्ला आणि या किल्ल्याच्या पुनर्बांधणीसाठी केले गेलेले प्रयत्न याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. नेव्ही डेच्या निमित्ताने या ठिकाणी एक भव्य असा पुतळा उभारावा अशा पद्धतीचं म्हणणं हे नेव्हीच्या ऑफिसर्स आणि त्यांच्या असणाऱ्या टीमचं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाने ही जी जागा आहे ही जागा ही प्रथमतः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावावरती करणं महसूल विभागाकडून ही प्रक्रिया पहिल्यांदा पूर्ण केली. आणि आपल्याला माहीत आहे की आजूबाजूला हे तटबंदी जी करण्याचं काम आहे, हे तटबंदी करण्याचं जे काम आहे हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं. परंतु हा जो पुतळा आहे हा पुतळा पूर्वी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती लावणार अशा पद्धतीचं ते म्हणत होते, परंतु त्या ठिकाणी जागा उपलब्ध न झाल्यामुळे तो राजकोट किल्ल्यावरती या ठिकाणी उभं करण्याच्या संदर्भातला नेव्हीच्या जे प्रमुख अधिकारी आहेत त्या लोकांनी सर्वांनी या संदर्भातला निर्णय घेतला. त्यासाठी लागणारे पैसे जे आहेत ते पैसे हे दोन लाख करोड छत्तीस लाख रुपये हे महाराष्ट्र शासनाकडून नेव्हीला वर्ग करण्याचं काम हे करण्यात आलं. नेव्हीच्या सर्व अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही सर्वच्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. त्याचा पुतळा उभारणे, तो पुतळा कोणी उभारावा, कसा उभारावा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्या पूर्ण म्हणजे निविदापासून प्रत्येक गोष्टीची प्रक्रिया ही नेव्हीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही झाली. आणि त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी बाजूला असणाऱ्या जागेमध्ये फाउंड्री उभी करण्यात आली होती. त्या फाउंड्रीला सुद्धा आपण सर्वांनी पाहिलं असेल की त्या ठिकाणी फाउंड्री उभं करून नंतर या पुतळ्याची उभारणी ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. ही सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना मला जो प्राथमिकदृष्ट्या जो अंदाज जो येतो, कारण कोकणातील असल्यामुळे आणि आपल्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आपल्यालाही जे लक्षात आलं की हा जो पुतळा किंवा ह्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं कदाचित स्टील जे आहे तिथली असणारी खारी हवा जी आहे या खारी हवामुळे हे स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते. आणि हे या संदर्भात सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आमच्या अधिकाऱ्यांनी त्या संदर्भातलं एक पत्र, हे पत्र ऑलरेडी नेव्हीला दिलं आहे, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत.
ही संपूर्ण जो पुतळा उभारणीचं काम ज्या कंपनीला दिलं होतं त्यांचं नाव आर्टिस्टी म्हणून आहे. त्याचे प्रोप्रायटर जयदीप आपटे म्हणून आहे. आठ सप्टेंबर दोन हजार तेवीसला त्यांना डी जी एम नौसेना यांनी त्याची वर्क ऑर्डर दिली होती. दोन कोटी छत्तीस लाख एवढं त्याची अंदाजित किंमत होती. याचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट ज्याला म्हणतात त्यांचं नाव चेतन पाटील, कोल्हापूरचे आहेत. आणि हे सगळं नौसेनेच्या देखरेखीखाली झालं. आणि आत्ताच मला या संदर्भात असं वाटतं की ही झालेली घटना किंवा या सगळ्या गोष्टी तुमच्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी अत्यंत वेदना देणाऱ्या अशा आहेत. यामध्ये जो निष्काळजीपणा किंवा ज्या पद्धतीने शिल्पकार असेल किंवा ते कन्सल्टंट असेल की यांनी ज्या पद्धतीने यामध्ये स्वतः लक्ष घालून हे काम नव्हतं, हे काम ज्याला म्हणतो एखादी वर्क ऑर्डर देणं असं नव्हतं, तर ही एक आम्हा सर्वांची असणारी अस्मितेचा असणारा विषय होता. त्यामध्ये किती लक्ष घातलं पाहिजे होतं याची त्यांना कदाचित कल्पना नसावी. म्हणून मला असं वाटतं, मी आत्ताच कलेक्टरशी आणि एस पी साहेबांशी बोललो आहे की ही सर्व जी मंडळी यामध्ये की ज्यांनी या पुतळ्याच्या उभारणीमध्ये किंवा शिल्पकार म्हणून ज्यांनी त्याच्यामध्ये तज्ज्ञ समिती नेमणं नक्की कशामुळे झालं हे नंतर करता येईल, परंतु हे याला सगळ्याला जबाबदार आठ महिन्यामध्येच असं जर होत असेल तर याला सगळ्याला जबाबदार हीच मंडळी आहेत असं मला तरी प्रथमदर्शनी वाटतं. त्यामुळे सुमोटो या सगळ्यांवरती गुन्हा रजिस्टर करावा असं मी ऑलरेडी सांगितलं आहे. आम्ही माझे अधिकारी जे आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांना सांगितलं आहे की या सगळ्या कागदपत्रांसकट आपण जाऊन पहिल्यांदा यांच्यावरती गुन्हा रजिस्टर करा, कारण हे केलेलं जे कृत्य जे आहे हे कृत्य अशोभनीय आहे. कशामुळे झालं आहे, काय झालं आहे हे केंद्रीय समिती असेल, नौसेनाचे अधिकारी असतील, ते येतील, चौकशी करतील. हा भाग जरी असेल तरी आज जे लक्षात येत आहे की आम्हा सर्व शिवप्रेमींच्या भावना याच्यामध्ये प्रचंड दुखावलेल्या आहेत. कारण सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारा आमचा जो कोणी छोटा अधिकारी आहे त्याने जे पत्र लिहिलं आहे त्या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की हे सगळे सगळं खाऱ्या हवेमुळे इथले असणारे बोल्ट ज्याला म्हणतात त्याला कुठेतरी डस्ट पकडायला सुरुवात झाली आहे. त्याचा अर्थ की ती प्रक्रिया सुरू झाली आहे हे निदर्शनास सामान्य माणसाच्या येत होतं आणि त्यांनी जाणीव म्हणजे हे करणं किंवा ह्या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा करणं हे काही योग्य नव्हतं असं मला प्रथमदर्शनी लक्षात येत. कोणाला दोषी ठरवणं किंवा न ठरवणं हे न्यायालय न्यायालय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.